चांदवड येथील शासकीय आदिवासी मुलांचे व मुलींचे वसतिगृहात आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वसतिगृहात गृहपाल अमोल निकम व गृहपाल स्वप्नाली पाटील यांनी प्रास्ताविक केले. दीपप्रज्वलन व आदिवासी क्रांतिकारांना अभिवादन करत कार्यक्रमाला सुरुवात केली व आदिवासी विद्यार्थ्यांनी सोहळ्यात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. आदिवासींची लोकसंस्कृती व आधुनिक तंत्रज्ञान काळातील विकास वाटा या विषयावर डॉक्टर सुरेश पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
Yes, I can do it. मला हे करायचं, अशी खुणगाठ बांधायची आजच्या दिवसाच्या निमित्ताने. सक्सेस आहेच, आहेच, तुम्हाला कोणीच रोखू शकणार नाही. प्रचंड पोटेन्शियल दडलेले प्रत्येक तरुणामध्ये, प्रत्येक तरुणामध्ये. तुम्ही अजिबात कमी समजू नका. आणि अजूनही ग्रामीण भागातच खरं पोटेन्शियल दडलेलं आहे. ग्रामीण भागातच खरी संस्कृती आहे, ग्रामीण भागातच खरा विचार आहे, ग्रामीण भागातच खरं प्रेम आहे, ग्रामीण भागातच खरी माणुसकी आज बी दडली आहे. तुम्ही अजून शहरी भागाचा अनुभव घेतला नाही. मी तुमच्यापेक्षा लहान असताना वयाच्या 10व्या वर्षीच गाव सोडलेलं आहे. खूप गावांमध्ये, शहरांमध्ये शिकून 35 वर्ष नोकरी करून आज इथे उभा आहे चांदवड गावात.
भाजपा आदिवासी मोर्चाचे तालुकाध्यक्ष संजय पाडवी यांनी आदिवासी लोकजीवन या विषयावर व आदिवासी कविता सादर करत विद्यार्थ्यांशी संवाद साधला. प्राध्यापक उदय वायकोळे व योगेंद्र पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या सोहळ्यात अहिरराव, सामाजिक कार्यकर्ते बंडू पवार, अनिल पवार, कार्यालयीन लिपिक GR Ubale, Anil Kamble, SN Waba, Sandeep Shewale, Shrimati Jadhav आदी कर्मचारी वृंद, श्रीमती जाधव आदी कर्मचारी वृंद व वसतिगृहातील असंख्य विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले.
धर्म तुझा आगळा, लाकडांचा केला नांगर न स्वतः बैल झाला, लाकडांचा केला नांगर न स्वतः बैल झाला. उंबड धोंबड जमीन कैसे मैलो मैली चालला, उंबड धोंबड जमीन कैसे मैलो मैली चालला. सर्व आधी जन्मला तरी माग कसा राहिला, सर्व आधी जन्मला तरी माग कसा राहिला.
शासकीय पत्र असतानाही अनेक शाळा, महाविद्यालय व शासकीय कार्यालयांना सुट्टी नाही. आजच्या आधुनिक युगात एका सेकंदात कोणताही महत्त्वाचा संदेश चुटकीसर पोहोचवल्या जात असताना देखील अनेक कार्यालयांमध्ये हे पत्र उशिरा मिळाल्याची कारणे दाखवत सुट्टी जाहीर करण्यात आली नाही. एकीकडे शासन आदिवासी बांधवांना न्याय व आत्मसन्मान देण्याची गोष्ट करते, तर लाल फितीच्या कारभारात अशा पद्धतीने आदिवासी समाजाच्या तोंडाला पाने पुसण्याच्या प्रकारामुळे आदिवासी समाज बांधवांमध्ये कमालीचा नाराजीचा सूर व्यक्त होताना दिसत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.